जय श्रीराम, जय जय श्रीराम.
द्या ना लाडू.
निलेश भाऊ, निलेश भाऊ, घ्या लाडू घ्या.
हां, सॉरी.
मागे आपण मागे.
हां, परब साहेब इकडे बघा.
जय श्रीराम.
लाडू खायची इच्छा होती आज माझी.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अशा ना, अशा या.
असाल 2 दिवसापासून संघटनेच्या माध्यमातूनच आमचे जे सर्व रिक्षाचालक आहेत यांनी आमच्याकडे ध्वज आम्हाला तुम्ही उपलब्ध करून द्या ही मागणी केली होती आणि आमच्या सर्व संघटनेचं शिष्टमंडळ यांची बैठक घेऊन रिक्षा चालकांना ईस्ट वेस्ट 1000 ध्वज आम्ही संघटनेच्या माध्यमातून सर्व रिक्षा चालकांना उपलब्ध करून दिले आणि त्याचा जल्लोष 2 दिवसापासून रिक्षा चालक करत आहेत. आणि ह्या 151 किलोचं लाडूचं वाटप ईस्टला झालेलं आहे आणि असंच आम्ही वेस्टला जाऊनही करणार आहोत. धन्यवाद. सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
आजचा दिवस सगळ्या देशवासियांसाठी दिवाळीचा दिवस आहे. आम्ही जे गेले 500 वर्षे या दिवसाची प्रतीक्षा करत होतो, आज ती प्रतीक्षा संपली आहे. कारण त्याग आणि बलिदानातनं हे सगळं तयार झालेलं आहे. राम मंदिर असं सहजपणे नाही उभं राहिलं. हजारो नागरिकांचा त्याग आहे, बलिदान आहे, कारसेवकांचं त्याग बलिदान आहे. आणि आज भारतीय जनता पार्टीच नाही तर सकल हिंदू समाजाच्या वतीने डोंबिवली शहरामध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्र आणि राज्यभर देशभर रॅलीच्या माध्यमातून असेल, कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, दीपोत्सवाच्या माध्यमातून असेल, दिवे लावणे असतील, बँजो ढोली बाजा वाजवणं असतील, वाद्य वाजवणं असेल, आनंदोत्सव साजरा केला आहे. जसा मिळेल तसा आनंद साजरा केला आहे लोकांनी. आणि आज या डोंबिवली रिक्षा युनियनच्या माध्यमातून, रिक्षा युनियनच्या माध्यमातून सर्वांना आज लाडूचं वाटप केलं. 151 किलो लाडू आज रिक्षा युनियनच्या बांधवांनी सगळ्या डोंबिवलीकरांना वाटण्यात येत आहेत. आणि हा आनंदाचा दिवस आहे आपल्यासाठी, सगळ्यांसाठी दिवाळी आहे.
हा उत्सव आहे, प्रत्येक लहान मुलापासून सगळे ज्येष्ठ पण हा सण साजरा करतात आहे. तुम्ही या उत्सव दिवशी काय काय नियोजन केलं, तुम्ही काय सांगाल?
डोंबिवली रिक्षा चालक मालक संघटना अध्यक्ष रवींद्र चव्हाण म्हणजे आपले सगळ्यांचे लाडके दादा यांच्या मार्फत संपूर्ण डोंबिवलीतील रिक्षा चालकांना म्हणजे जो चतुश्रेणीचा कामगार आहे त्या सर्वांना आम्ही त्या सगळ्यांचं तोंड गोड केलेलं आहे. रॅल्या आहेत, सत्यनारायणाच्या पूजा आहेत, असे विविध कार्यक्रम आहेत. पण आम्ही हा जल्लोष म्हणजे लाडू का वाटतात आनंदासाठी. आज अख्ख्या भारताला खुशी झाली आहे, आज आनंद झाला आहे की 500 वर्ष ज्यांनी वाट बघितली आपल्या पूर्वजांनी, आणि तो 500 वर्षाच्या नंतर आज आमचाही वनवास संपला आणि आज आमचा श्रीरामांचं मंदिर झालं. हा आमचा वनवास संपला समजतोय. पण त्या खुशीमध्ये डोंबिवली रिक्षा चालक संघटना अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि सर्व आम्ही संजय देसले, कार्याध्यक्ष दत्ता माळेकर, संतोष आटके सगळ्यांनी मिळून आम्ही हा कार्यक्रम करतो. आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि खूपच आनंद झालेला आहे. धन्यवाद.